नमस्कार मंडळी, मी श्रीकांत देवल, गोष्ट गावाकडची म्हणजे S for Shrikant Deval. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला
नूडल्स.
नूडल्स, चायनीज नूडल्स कसे करायचे ते दाखवणार आहे. ही कृती मी पहिल्यांदाच करतोय, त्यामुळं काय त्याच्यात चुकीची असेल किंवा त्याच्यात काय राहून गेलं असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
ते सांभाळून.
तर आपण आता त्याच्या लागणारं त्याला साहित्य आणि कृती ते आपण आता बघूया. या माझ्या मागे. हे नूडल्स आहेत, ते मी शिजवून घेतलेत. ते कसे असतात ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असे असतात,
सोडू नको, पिशवीतनं दाखव ना.
असे असतात. हे फक्त आपल्याला पाण्यात टाकून शिजवावे लागतात. थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजवायचे, मग ते असे होतात. आता ह्याच्यामध्ये मी जे हे घेतले, भाजीचं हे घेतलं आहे, त्याच्यात 2 गाजर, अर्धा बारीक कोबी आणि 2 मोठे शिमला मिरची असे लांब चिरून घेतलेत. आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य, मसाले हे सोया सॉस, हे रेड चिली सॉस, आलं लसूण पेस्ट आणि शेजवान चटणी, ही एवढं साहित्य लागणार आहे आणि तेल.
सोया सॉस,
तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण लसूण पेस्ट टाकू. ढवळून घेऊया आणि सोया सॉस टाकूया. आता मी शेजवान चटणी टाकले, पण ह्याला फोडणी द्यायची नसते. 2 पॅकेट शेजवान चटणीचं घेतलेत मी आणि सोया सॉस थोडंसं मी माझ्या अंदाजानुसार टाकलंय आणि हे रेड चिली पेस्ट. मस्तपैकी ढवळून घेऊया आता.
आता आपण त्याच्यात भाजी टाकू. हे मी शिजवून घेतलंय. आपण ढवळून घेऊया. शिजताना मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तरी पण आपण ह्याच्यात अंदाजे थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. ह्याच्यात कांद्याची पातसुद्धा टाकतात, पण ती सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. आता मेन नूडल्स टाकू.
टाका सगळी.
चिटकून बसलेत ते. ये.